गाववाल्यांनो, कधी कधी पावस ना अगदी मुसळधार लागता. इलो काय जावचा नावच घेना नाही, अगदी बसते गेल्यासारखं लागता. शाळेक जशी सुट्टी दिता ना तशी तुमका आमका सगळ्यांका कामापासून एक दिवस सुट्टी दिता. बरा येता तो येता, पण इल्याबरोबर लायटी काय घेऊन जाता. कधी येत त्याचो पत्तो नसता. मोबाईलची बॅटरी सोंपता, नेटवर्क जाता, रस्त्यार पाणी येता, वाटे बंद करतात. आणि ह्या सगळा झाला म्हणून पावसाक गाळी घालून घालून माणूस दमता. शेवटी करतलो काय? पावसाचा त्याच्या हातात नसता ना. जावचा नाव घेना नाही की कमी होवचा, नुसतो वतत रावता, तुमका पाय बाहेर काढूक दिना नाही. मग तुमका बसाचाच लागता मोठ्या मोठ्या गाडयेंचे चावये खुट्याक लावून वगी घरात. कारण पावसापुढे कोणचाच शानपान चलत नसता. श्रीमंत, गरीब, लहान मोठ्या अगदी सगळ्यांचाच. गेल्ली लाईट परत केव्हा येत ह्या त्या परमेश्वराक पण ठाऊक नसता. तुम्ही आम्ही ज्या विकासाची बाता करत असतो ना, त्या विकासार मात्र शाप पाणी ओवळता आणि तुमची आमची परत एकदा शाप गोच्ची करून टाकता. रस्त्यार तुमच्या आमच्या केलेल्या विकासाचा पाणी हाडून तुमची आमची वाट बंद करता. आता काढूची लागता कोपऱ्यात ठेवलेली फातर आणि वाटूचीच लागता त्याच्यावरती मिरसांग. कारण काय असता, हात भगभगले, बावळे दुखले तरी पावस बघून पोटा भराची नसतात ना. म्हणून मगे त्या जुना ता परत चाळूचाच लागता, कारण भूक असता पोटात, पावस असता बाहेर. आज मात्र योग हडे, योग धडे, योग टीव्ही, योग मोबाईल असो नसता. आज सगळे एकत्र जमतत आणि दियाभोवती बसान जेयतत. हयसर ना कॅन्डल लाईट डिनर पण झग मारता. आज बंद असलेली तोंडा, मोबायलात घुसलेली तोंडा, टीव्हीत घुसलेली तोंडा बोलाक लागतात आणि जुन्या आठवणी परत एकदा चाळवतात. असा जेवण कधी घेतलेला आठवत नसता, पण खरं सांगतोय, आज फातरीवयल्या जेवणाची चव पण तेंका परत हवी हवीशी वाटता आणि कौतुक होता परत एकदा त्या चवीचा आणि जुन्या आठवणीत रमाचा परत एकदा कारण गावता सगळ्या लोकांका. आज ना मोबाईल नसता, टीव्ही नसता, काही एक नसता, अगदी बाहेर भुतूर जावची पण सोय नसता. मगे काय करतले? मगे बसाचाच लागता आपल्या घरातल्या माणसांबरोबर चार घटका बोलत. पावसान जबरदस्ती दिलेल्या निवांत चार क्षण साठवत, आपल्या माणसांशी बोलत. मगे वाटता, अरे किती दिवस झाले ह्यांच्याशी मी बोललेच नव्हतोय. आणि मग खरंच हलक्या वाटता पावसासारख्या. जसं पाऊस कोसळ्यान हलको होता ना, तसा मन पण हलक्या होता आणि वाटता, अरे किती दिवस झाले ह्या तर माका गावलाच नव्हता. आज ना राजकारणाची किटकिट नसता, ना बातमी नसतात, ना रील्स नसतात, ना काय नसता. हडे कोण मेलो, तडे कोण मेलो, हडे काय झाला, तडे काय झाला, ह्या काही एक नसता. फक्त असतात ती आपली माणसा, आपले क्षण आणि आपले गजाली. आज ना ऑनलाईन मागान काय मिळत नसता, दुकाना बंद असतात आणि मधी मध्ये जी भूक चाळवलेली असता ना पावसान, त्याच्यामुळे मगे शोधूचे लागतात कोपरे आणि मगे येतात बाहेर काजी घोटीये आणि मगे ते भाजून खावचे लागतात. आणि मग वाटता, अरे खंय होता इतके दिवस यार आपल्याला लहानपणीचा सुख. पावसाच्या निमतान ता सुद्धा आज मिळता.
आज फॅन, एसी सगळा बंद असता. दिवे पण कमीच असतात. म्हणून आज वळे सगळ्याची हतरुणा लागतात आणि मगे ह्याचे कळी काढत त्याचे कळी काढत मस्त वळे सगळे परत एकत्र निघतात. आज धावणारे पाय, भणभणणारा डोक्याचे सगळे ताप शांत असतात आणि आज खऱ्या अर्थान रोजच्यापेक्षा जास्त बेडकांचो, रातकिड्यांचो आवाज ऐकाक येता. खरं तर ह्या संगीत ना खूप वेगळो आनंद दिता. बाल बेडकांचा, रातकिड्याचा संगीत ऐकताना ना मन बालपणात हरवता आणि तितक्यातच काळोखात एक काजवो डोळ्याकडे लक करून जाता. आणि तुमका सांगतं, खूप दिवसात हरवलेला, ह्या लख्ख उजेडात हरवलेला, पावसाच्या निमतान गावलेला खूप काय काय डोळ्यासमोर, डोक्यात अगदी परत परत गावता. फक्त शाळेकच नाही तर तुमच्या आमच्या सारख्यांका प्रत्येकाक ही सक्तीची एक दिवसाची सुट्टी तरी व्हईच असता. तुमच्या विकासार पाड मारून तुमका मुळार हाडता, तुमका आपल्या माणसांका जोडता. ही सुट्टी तुमका आमका ह्यो पावसच दिवंक शकता आणि ह्या होवकच व्हया, कारण तो खूप गरजेचा असा आणि ह्या पावसच करू शकता. कारण पावसाचा कामच असा तापलेल्याक निववचा, साचलेला होवता करूचा आणि जा ओसाड उजाड पडला ना ता फुलवचा. मग तो निसर्ग असा न्ही ना तर माणूस. खरं तर डिटॉक्स ना विकासापासून पण घेवचो असता माणसान एक दिवस तरी. माणूस काय घेवक पावना नाही, पण पावस मात्र तो नक्की त्याका दिता, कारण पावसाकच माणसाची, निसर्गाची, सगळ्याची काळजी असता.